नमस्कार मित्रांनो. मित्र, माझे चार मित्र होते. त्यांचा अनुभव त्यांनी मला सांगितला, परंतु त्यांनी असं सांगितलं की आमची नावं कोणाला सांगायचे नाही. ठीक, काय हरकत नाही. तर त्यांनी पैलाडमध्ये मच्छी पार्टी केली. आता ते चारही मित्र पैलाडमध्ये राहत होते, अंमळनेरच्या पैलाड भागात. आता एका मित्राच्या घरी त्यांनी मच्छी पार्टी केली, भरपेट जेवण केले, दारू पण खूप पिले होते. आता 9:30 वाजता त्यांची पार्टी संपली. मग सर्व आवरसावर केली. आता मित्राकडे सर्व घरचे गावाला गेले होते, मित्र एकटाच होता, म्हणून त्यांची पार्टी अतिशय मस्त रंगात आली, मस्त पार्टी झाली. आता पार्टी आटोपल्यानंतर पान खाण्यासाठी ते बाहेर आलेत. बाहेर आल्यावरती त्यांनी एक पानटपरी होती, तिथं पानटपरी त्यांनी मस्तपैकी पान खाल्लेत. चला, टिपूर चांदणं पडलेलं आहे, पौर्णिमेचं दिवस आज. अरे आज पौर्णिमा होती ना? हो ना, पौर्णिमा असून आपण मच्छी पार्टी केली. होऊ दे, त्यांना सर्व चालत होतं, पौर्णिमा अमावस्या केव्हाही पार्टी करायची ती. तर त्यांनी पान खाल्लं. मग चला, इतकं टिपूर चांदणं पडले, चला चांदणं थोडीशी भटकंती करूया. मग ते असं फिरत फिरत नदीच्या पुलावर आले. आता हा पूल कसा आहे की नवीनच पूल झालेला आहे. किल्ल्याकडून नदीवर पूल आहे आणि तो रस्ता सरळ पारोळ्या रस्त्याला लागतो. तर जिथं तो रस्ता पारोळ्या रस्त्याला लागतो तिथं एक मोठं वडाचं झाड आहे. पण ते पुलावरती आले. पुलावरती एकदम थंडगार हवा. आता डिसेंबर महिना, हवा एकदम खूप थंडी. सर्वांनी स्वेटर वगैरे घातलेलं होतं, टोपी घातलेली होती. त्यांना काय, आणि दारू पिलेले, मच्छी खाल्लेली, त्यांना काय थंडी वाजणार. तर नाही नाही, चला आपण चांदण्यात मस्त फिरू. आता उत्साह होता त्यांना. नदीवर आले, पुलावर गंमत पाहत होते. नदीवरती अशी खूप छान हवा होती, पण ती हवासुद्धा थंडी असूनसुद्धा त्यांना ती हवा छान वाटत होती. एक म्हणाला, चला आपण नदीमध्ये फिरू, चंद्रप्रकाशात मस्त भटकंती करू नदीत. एक म्हणाला, अरे कमाल करतो तू, पुलाखाली किती घाण आहे पाहिलं का? हं? अरे हिवाळा आहे, आता नदीमध्ये पाणी वगैरे काहीच नाही, वाळवंट आहे सर्व, कुठं कुठं पाण्याचे डाव वगैरे आहे, पण तिथं कुठे फिरणार तुम्ही? दुसरा म्हणाला, आपण पुढे जाऊ, सखाराम महाराजांच्या समाधीजवळ किती छान वाळवंट आहे आणि तिथं बाग आहेत, रस्ता बिन खूप मस्त बनवलेला आहे तिथं, तिथं आपण फिरू थोडा वेळ, तिथं बसू समाधीजवळ.
किती आणि थंडी वाजत असली तरी खूपच छान वाटत होते. पण सर्वांनी असं ठरवलं की आपण मच्छी पार्टी केलेली आहे, आपण मच्छी पार्टी केलेली आहे, दारू पिलो आहे, सखाराम महाराजांच्या समाधीजवळ जाणे बरोबर नाही, आपण असं करू पारोळा रस्त्यावरच फिरून येऊ, चला. बस सर्वांनी ठरवलं आणि ते पुढे आलेत. वडाच्या झाडापासून उजव्या हाताला फाकले आणि सीधं पारोळ्याकडे रस्ता जातो, बस तिथं फिरायला निघून गेले ते. आता रात्रीच्या वेळेला एखादं वाहन जात होतं, पारोळ्याकडून एखादं वाहायची, इकडून आमनेरकडून एखादं जायचं आणि शांत वातावरण होतं, टिपूर चांदणं पडलेलं होतं, मस्त त्यांना खूप मजा वाटत होती. आता रात्रीचे 10 वाजून गेले, तर डिसेंबर महिना, कडाक्याची थंडी, पण सर्वांना स्वेटर घातलेले, मच्छी खाल्लेली, दारू पिलेली, काय थंडी वाजणार, चला चला इतकं छान चांदणं पडले, आपण मस्तपैकी आज चांदण्यात भटकंती करूया पारोळा रस्ता धरून. मग चौघे पारोळा रस्त्यावर आले. तिथे एक मोठं चालत चालत खूप पुढे आले. आता गप्पा मारण्यात आणि टिपूर चांदण्यात बाजूला संपूर्ण शेती, शांत वातावरण, रातकिड्यांच्या आवाजशिवाय दुसरं काहीच आवाज नाही. असे चालता चालता आले तर पुढे एक मोठे वडाचे झाड होते, त्या झाडाखाली ते थांबले. आजूबाजूला शेताच्या बांधावर बरीच झाडी होती, तसं एका मोठ्या वडाच्या झाडाखाली ते थांबले. आता रातकिड्यांचा आवाज, त्या चौघांशिवाय रस्त्यात कोणीच नव्हतं आणि हेच पायी होते. आणि तिथं तो झाडाखाली थांबून, तर आता झाडाखाली थोडासा अंधारच होता, थांबून गप्पा मारायला लागले. त्यांना भानच राहिले नाही, मजेशीर गप्पा मारत होते. त्यांना एकदम आठवण झाली, आपण खूपच दूर आलो आहोत, आता परत जाऊया रस्त्याला. ते ज्या झाडाखाली थांबले होते तेवढा त्या झाडावर हालचाल जाणवली. तर सर्वांनी वरती पाहिले, अरे अंधारात काही दिसत नाही, का अशी माकडं तर आले नसतील. बस भरपूर फांट्या हलत होतं जोरजोरात, इकडून तिकडे तिकडे कोणतरी जातोय, अरे कोण असेल. त्याने अहो रात्री माकडं जरी असले तरी रात्रीच्या वेळेला ते माकडं असे झाडावरती उड्या नाही मारणार. ते आश्चर्याने पाहू लागले. अचानक त्यांचं लक्ष गेलं तर एक पांढरी सफेद आकृती या फांटीवरून त्या फांटीवर उड्या मारत होती. अरे अरे माकडी एवढं नसतं, केवढं मोठं माणूस हा, बापरे, अरे बापरे, काय पळा पळा. तर अरे काय पडतात माकड असेल ते. त्यांनी नीट बघितलं आणि एकदम ते आकृती थांबली आणि वरून त्यांनी पाहिलं रोखून, आणि ती आकृती यांच्याकडे रोखून पाहत होती. आता यांच्याजवळ मोबाईल होता, मोबाईलच्या एकाने लगेच मोबाईलचा टाच लावला आणि लगेच त्या आकृतीवर होतं, एकदम पांढरी सफेद आकृती, लाल भडक डोळे, माणूसच होता तो आणि आकार एकदम पांढरा सफेद, लाल भडक डोळे, आणि त्याने एकदम जीभ बाहेर काढली, लाल जर्द जीभ, सुळे बापरे.
चारी इतके घाबरले, अरे बापरे, पळा पळा, भूत भूत. आणि ते पळत सुटले, पळाले रस्ता धरून. एकदम एकदम ओरडला एक जण, एकदम ओरडला, अरे तुम्ही पागल झाले काय, आपण कुठं पडतोय? मग कुठं? अरे आपण पारवाडा रस्त्याने पडतोय. हो ना, हो ना, पारवाडा रस्ताच आहे ना, पारवाडा रस्त्याने आपण पारवाड्याकडे पडतोय, वापस फिरा, वापस फिरा. बापरे, काय करायचं, ते झाडाकडून जावं लागेल, ते झाडाच्या खालून जावं लागेल. तर ते एवढे घाबरले होते, नाही नाही पळा. लगेच ते तसेच पळत आले. आता ते झाडाजवळ आले, तेवढ्यात त्या आकृतीने दन्नशी रस्त्यावरती उडी मारली. बापरे, यांनी ते बरं ते झाडा रस्त्याच्या बाजूला उडी मारली, त्याच्यामुळे चारीच्या चारी अमानुष दिशेने जोरात पळत जोरात पळायला लागले. अशीच पळत पळत पुढे आले. थोडंसं पुढे आले, ते थोडंसं थांबले. अरे ते आकृती तिथंच थांबले शिन, भूत असेल ते, पण ते काय त्याच्या हद्द तिथं असेल, ते काय इकडे येईल. मग ते थांबलेत. मागे वळून पाहिलं तर खरंच तो 6-7 फूट उंचीचा माणूस होतो. चंद्रप्रकाशासुद्धा त्याच्या पांढरा सफेद आकार दिसत होता आणि लाल भरक डोळे इतका लांबून सुद्धा चमकत होता. तो हळूहळू हळू मात्र येत होता तर आणि यांच्या दिशेने येत होता. ओ बापरे, पळा, भूत आहे आणि तो तर आपल्यापेक्षा पुढे येऊ शकतो. नाही, त्याच्या हद्द तिथं संपले पण काही असो, तो हळू येतोय ना, आपण पुढे पळा. बस ते अगदी जोरात पळत सुटले. एकदम शुद्धीवर आले होते ते, त्यांची नशा एकदम उतरली आणि ते जीव घेऊन पळत सुटले. एकमेकांचे त्यांनी हात धरले आणि पळा, कोणी मागे राहिला नको बरं का, असं म्हणत ते पळाले. आणि पळता पळता पुढे आले. आता पुढे येताच एक लहानसा नाला लागतो. तो नालावरती लहान पूल आहे, तो पूल ओलांडला का लगेच पहिला भाग लागतो. त्या नाल्याजवळ येताच नाला रस्त्याच्या मध्यभागी दोन मानवी आकृत्या उभ्या होत्या. हे म्हणायचे, भाऊ भाऊ, आमच्या मागे भूत लागलेलं आहे, वाचवा वाचवा. आणि ते दोघं आकृत्या त्यासुद्धा 5-6 फूट उंच धिप्पाड. अरे हा मात्र ह्या आकृत्या काळ्या होत्या, काळ्या भोर. यांना वाटलं काळे कपडे स्वेटर वगैरे घातले कोणी असेल, पण हा ते 50-60 फूट जवळ येताच एकदम दचकले. चारचे चार यांनी एकमेकांच्या हात धरले, एकदम थांबले. अरे बापरे, रस्त्याच्या मध्यभागी ते दोन आकृत्या त्या पूर्ण काळ्या काळ्या कुटुक एकदम, काहीच नाही दिसायचं तो. आणि ते एकदम हसायला लागल्यात, अतिशय भेसूर. आता हे घाबरल्या तर करायचं काय? मागून एक पांढरी आकृती पळत येते, हे समोर दोन. चारी समजून गेले. ते एक जण म्हणाला, अरे बाबा हे सुद्धा भूत आहे. हे लगेच मागे मागे सरकायला लागले आणि पुन्हा थोडेसे मागे पळाले, पण थांबले तर मागून परवड्या रस्त्याकडून एक पांढरी आकृती ते समोर दोन. काय करायचं? घामाघूम झाले. त्यांना काही समजत नव्हतं की आता कुठून आपण चांदण्या रात्रीत फिरायला निघालो. अरे बाबा, ती चांदण्या रात्री आता सोड, आता जीव कसा वाचवायचे ते बघा. आता मात्र एवढंच आहे की त्या दोन आकृत्या ज्या पुलाजवळ उभ्या होत्या ना, त्या तिथंच उभ्या होत्या, बरोबर त्या पुलाच्या मध्यभागी. लहानशा नाल्याचा पूल होता, तिथं मध्यभागी होत्या त्या, मात्र पुढे येत नव्हत्या. आणि ही पांढरी आकृती दुरून हळूहळू येताना दिसत होती. आता काय करा, डोक्यात चालत, बाकीचा रस्ताच नाही पडायला, कुठं पडणार शेतात? आणि हे शेतात हे भूत आहे, काय शेतात काय नाही येऊ शकत. तेव्हा काही सो भूत असेल, परंतु ते आपल्याजवळ येत नाही, तो काहीतरी करा. आता काय करणार? आता चारींना अशी धडकी भरली की आता आपला हृदय बंद पडतो का कसं सर्वांना वाटलं.
ते एकमेकांच्या तोंडाकडे बोला, आता करायचं काय? एकमेकांच्या हात घट्ट पकडला, नाही आता काही करा, काहीतरी मार्ग काढा. तेवढ्यात म्हणताना म्हणताना संकट आले की देव आठवतो. एकाला लगेच आठवण आला, अरे मला हनुमान चालीसा येते, बस मी मोठमोठ्याने म्हणतो, सर्व म्हणा. आता कुणाला येतच नव्हती तर कोण का म्हणेन. एक म्हणे मला मारुती स्तोत्र येतो, चाल तू मारुती स्तोत्र म्हण, मी हनुमान चालीसा म्हणतो. बस ते दोघं जोरजोरात म्हणायला लागलेत. आणि दुसरे जे दोन होते त्यांनी फक्त जय श्रीराम जय हनुमान असंच नारा सुरू केला आणि ते एकमेकांच्या हात धरून एकाच ठिकाणी उभे राहिले. असं जोरजोरात ते हनुमान चालीसा म्हणतात. पण अचानक ते मागे पारोळा रस्त्याकडे बघतात, ती पांढरी आकृती ती तिथल्या तिथं थांबली. मग हे म्हणा, आणि समोर ज्या दोन काळ्या आकृत्या होत्या आम्हाला दिशेने येताना त्या पण तिथल्या तिथं थांबल्या. हे म्हणायचे घाबरू नका, चला असं आपण हनुमान चालीसा म्हणत म्हणत त्यांच्या जोडून चालले जे होईल ते. सर्वांच्या अंगाला काटे आले, एकमेकांच्या हात धरला आणि जोरजोराने जय श्रीराम जय हनुमान आणि हनुमान चालीसा एक मारुती स्तोत्र म्हणतो जोरजोरात, असं जोरजोरात म्हणत म्हणत त्यांच्या जोड येताच ते दोन्ही आकृत्या घाबरून पळाल्या. त्यांनी डायरेक्ट नाल्यातच उडी मारली आणि पळत गायबच झाल्या. बस यांना एकदम जोर आला. यांनी मात्र हनुमान चालीसा आणि मारुती स्तोत्र बंद केलं नाही. अशा परिस्थितीत त्यांच्या अंगाला थरकाप झाला होता, घामेघूम झाले होते, पण तरी चारचे चार एकमेकाच्या हात धरून पळत सुटले. सर्व पळतच डायरेक्ट मित्राच्या घरी गेलेत. पण घरी येईपर्यंत त्यांनी हनुमान चालीसा आणि मारुती स्तोत्र म्हणणं थांबवलंच नाही. बस एकदाच्या घरात आले, धापा टाकत पोचले. एकदाचे मोठ्या संकटातून वाचले. ते काही असो, परमेश्वरांना आपल्याला वाचवलं याच्यात त्यांना एक समाधान वाटलं. आणि सर्वांनी निश्चय केला, बाबा रे याच्यापुढे असं दारू पिलेलो होतो, मच्छी खाल्लेली होती, आपण बिनधास्त चांदण्या रात्रीत भटकंती करायला गेलो. नाही नाही, याच्यापुढे असं चांदण्या रात्र असो का अंधारी असो, कुठं झालं, अरे अंधारा रात्री तर कोणी जाऊ शकत नाही, पण चांदण्या रात्रीत तर आपण जायचे काय? जर काही असं खाल्लं पिल्लं असेल मटण मच्छी दारू तर रात्रीच्या वेळेला घराच्या बाहेर पडायचीच नाही. चारींनी निश्चय केला. बस त्या दिवसानंतर त्यांनी ठरवलं की याच्यापुढे असं काम करायचंच नाही. चांदण्या रात्रीची भटकंती खूप महागात पडली आणि ते भरोसा नव्हता की त्यांचं काय झालं असतं चारींचं. चारी जरी मेले असते तर कोणालाच समजलं नसते कशामुळे मेले. आता ते चारींना जो अनुभव आला, आता हा अनुभव आता नुकताच डिसेंबर महिन्यात आलेला होता. डिसेंबर महिन्यात ती थंडी खूप होती आणि असा अनुभव आला. मित्रो, त्यांनी अनेकांना सांगितलं, पण त्यांनी सर्वांनी सांगितलं की तुम्ही दारू पिलेले होते, मच्छी खाल्लेली आणि विनाकारण तुम्हाला घाबरवायचं काम करतात. सर्व खोटं आहे, भूत नसतो, काहीच नसतो, कोणी आकृती नव्हती, तुमची दारूच्या नशेत तुम्हाला भास झाला किंवा तुम्ही मुद्दाम तसं सांगताय. पण ही गोष्ट त्यांनी मला सांगितली, फक्त एवढं सांगितलं की कुणाला नाव वगैरे आमचे सांगायचे नाही. बस.
आणि मला विश्वास ठेवावा लागला, कारण ते जरी दारूच्या नशेत असले पण एका वेळेस चारींना तो अनुभव आलेला होता. आता त्यांचे हे खरोखर अनुभव होता का दारूच्या नशेत त्यांना भास झाले कुणास ठाऊक, असो, पण ते संकटातून वाचले. त्यांच्यात मात्र विश्वास होता. त्यांना चारींना अनुभव आला, तर अनुभव आल्यावर त्यांचा विश्वास बसला आणि परमेश्वरावर मात्र खूप श्रद्धा बसली त्यांची, की खरंच परमेश्वर कसाही असो आपण परमेश्वर संकट काळात धावून येतो, ही गोष्ट खरी आहे. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.